Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
निवडून येण्याची क्षमता असणाऱ्यांना उमेदवारी, जातीपातीचे राजकारण करून पोळी भाजायला मी आलो नाही, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. मिरज महापालिकेत ज्यांची निवडणूक निवडून येण्याची क्षमता आहे अशांनाच राष्ट्रवादीची उमेदवारी दिली जाईल. मताचे व जातीचे राजकारण करायला राजकीय पोळी भाजायला मी येथे आलो नाही. माणुसकी महत्त्वाची असते, त्यामुळे समाजातील सर्व घटकांचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस मेळाव्यात अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत काँग्रेस नेते माजी महापौर किशोर जामदार, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्यासह पंधरा माजी नगरसेवक व विविध पक्षातील नेत्यांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला. यामध्ये माजी मंत्री शिवाजीराव नाईक, आमदार इद्रिस नाईकवाडी, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. पुणे, बारामती, गडचिरोली जिल्ह्यातील विमानतळ विकसित केली जात आहेत. त्याच पद्धतीने अन्य जिल्ह्यातसुद्धा विमानतळाच्या बाबत सकारात्मक निर्णय घेतले जातील असे सांगून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पुढे म्हणाले, राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्यापैकी चार मोठ्या महापालिका सोडल्या तर अन्य महापालिका स्वतःच्या उत्पन्नावर शहराचा विकास करू शकत नाहीत. अशा महानगरपालिकांना केंद्र, राज्य आणि अन्य निधी उपलब्ध करून देऊन शहराचा विकास केला जाईल, असेही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले. विकास करायचं म्हटलं की जमिनी लागतात, मात्र शेतकऱ्यांच्या जमिनी घेताना कोणत्याही प्रकारचा त्यांच्यावर अन्याय होणार नाही, त्यांना योग्य प्रकारचा मोबदला दिला जाईल. शक्तिपीठ महामार्ग तयार करताना जनतेचा विश्वास घेऊनच निर्णय घेऊ असं सांगून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पुढे म्हणाले, मताचे व जातीचे राजकारण करायला राजकीय पोळी भाजायला मी येथे आलो नाही. माणुसकी महत्त्वाची असते, त्यामुळे समाजातील सर्व घटकांचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मिरजेतील मीरासाहेब दर्ग्यासाठी एकशे त्रेपन्न कोटी रुपयाचा निधी हा टप्प्याटप्प्याने उपलब्ध करून देणार असल्याचे आश्वासन अजितदादा पवार यांनी दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता प्रवेश केलेल्या नेत्यांना आगीतून उठून फुफाट्यात पडले असे कधीही वाटणार नाही. सर्व नेत्यांना जनतेला जो विकास हवा आहे तो पूर्ण करण्यासाठी मी आवश्यक तेवढा निधी उपलब्ध करून देणार आहे. माजी महापौर किशोर जामदार, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे, करण जामदार, जुबेर चौधरी, आरिफ चौधरी, अंकुश कोयेकर, शुभांगी देवमाने, नरगिस सय्यद, मालन हुलवान, श्रीमती रेखा विवेक कांबळे, बिल्किस बुजुर्ग शेख, चंद्रकांत हुलवान, आझम काझी, शरद जाधव, शकील पिरजादे यांच्यासहित अनेक पक्षातील नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला.
त्याच्यामध्ये अनेक आपली महामंडळ आहेत, बार्टी आहे, आरटी आहे, मार्टी आहे, त्याच्यामध्ये आपलं सारथी आहे, महाज्योती आहे, अमृत आहे, अशा अनेक संस्था आम्ही काढलेल्या आहेत. त्या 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 घटकांच्या गरीब वर्गाला कसं आपल्याला पाच वर्षाच्या करता त्यांनी काढलेले कर्ज त्याचं व्याज राज्य सरकारने भरायचं आणि त्यांनी त्याच्यातनं स्वतः एक चांगला छोटा मोठा उद्योग सुरू करायचा, ही त्याच्या पाठीमागची आमची कल्पना आहे. अशा खूप योजना केंद्र सरकारच्या आहेत, राज्य सरकारच्या आहेत. त्या योजना करण्याचं काम आपण करू. सांगली मिरज कुपवाडकरांनो, मी कामाचा दर्जा कटाक्षाने चांगला ठेवतो, त्याच्यामध्ये मी अजिबात हयगय करत नाही. जर जनतेचा पैसा आपण विकास कामाच्या करता आणला आणि रस्त्याचं काम, अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम किंवा विजेचं काम, पिण्याच्या पाण्याचं काम, जे काही काम असेल ते इमारतीचं काम, त्याचा दर्जा जर खराब राहिला तर ते काम पंचवीस वर्ष पण टिकत नाही आणि शेवटी.